नमस्कार. विसरवाडी आठवडे बाजारात धारदार शस्त्राने पतीचा पत्नीवर हल्ला, रुग्णालयात उपचारादरम्यान पत्नीचा मृत्यू. विसरवाडी परिसरामध्ये हल्ल्याने भीतीचे वातावरण. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे गुरुवारी आठवडे बाजारात भरदिवसा पतीने पत्नीवर धारदार शस्त्राने हल्ला केल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या जीवघेण्या हल्ल्यात पत्नी गंभीर जखमी झाली असून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात तिच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नंदुरबार रुग्णालयात दाखल केले होते. उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. विसरवाडीत गुरुवारी आठवडे बाजार असल्याने दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास विसरवाडी येथे पत्नी बाजारासाठी आली असता भर दिवसा महिलेवर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला करण्यात आला. पतीने धारदार शस्त्राने वार करत महिलेच्या छातीवर व पोटामध्ये सपासप वार केले. पत्नी रक्तबंबाळ अवस्थेत शस्त्राचा वार वाचवण्यासाठी हात आडवा करत प्रयत्न केला, मात्र हात देखील कापला गेला. यावेळी महिलेला वाचवण्यासाठी आजूबाजूच्या तरुणांनी हल्ला करणाऱ्या पतीला पकडून ठेवल्याने महिलेला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी नंदुरबार रुग्णालयात प्रिफर करण्यात आले. त्यावेळी एकशे आठ रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्यामुळे खाजगी वाहनाने नातेवाईकांनी सदर जखमी महिलेस नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल केले. याबाबत मयत महिलेच्या नातेवाईकांनी नाराजी व्यक्त केली तर नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचार करत असताना पत्नीची प्राणज्योत मावळली आहे. पती व पत्नीमध्ये सतत वाद होत असल्याने पीडित महिला बबिता गावित दोन महिनाभरापासून दापूर येथे आईवडिलांकडे राहायला गेली होती, अशी माहिती स्थानिकांनी दिली. त्यानंतर आज बाजारात गेली असता तिच्यावर हा हल्ला करण्यात आला आहे. अशोक ताऱ्या गावित, राहणार ढोरपाडा असे हल्ला करणाऱ्या पतीचे नाव आहे. हल्ल्यात मृत्यू झालेल्या पत्नीचे नाव बबिता अशोक गावित, वय वर्ष पंचवीस असे आहे. या घटनेची माहिती तात्काळ विसरवाडी पोलीस ठाण्यात देण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश जोडगे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील व पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. या हल्ल्यात महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने रुग्णालयात महिलेच्या नातेवाईकांनी प्रचंड आक्रोश केला. या प्रकरणी मयत महिलेचा पती अशोक गावित यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास विसरवाडी पोलीस प्रशासन करीत आहे. K ten news network, Nandurbar.
घटना झाली विसरवाडीला. ती पोरी आज बाजारचा दिवस होता आणि बाजारात आली होती ती आणि तिचा नवरा तो आता सांगता येईल की पिऊनच आला असेल आणि ती गुप्ती घेऊन आला आणि त्यांनी त्याच्यावर वार करून दिला कोणाला माहीत नसताना. पण आम्ही विसरवाडीला माहीत पडल्यावर आम्ही जवळ आलो आणि आल्यावर आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो. पण दवाखान्यात घेऊन गेल्यावर तिथं थोडंफार काय उपचार झाला आणि त्या विसरवाडीच्या डॉ- डॉक्टरांनी सांगितलं की जास्त सिरियस आहे म्हणून नंदुरबारला पाठवा. मग आम्हाला जर ॲम्ब्युलन्स भेटली असती तर लवकरात लवकर पोचलं असतं, पण ते ॲम्ब्युलन्स भेटले नाही. खाजगी वाहन शोधायला गेलो तेव्हा आम्हाला जवळजवळ अर्धा पाऊण तास लागून गेला आणि त्याच्यामुळं रस्ता बी खराब झाल्यामुळे पावसाळ्यामध्ये मग उशिराने पोचलं आणि ॲम्ब्युलन्स भेटली नाही. त्याच्यामुळं हे असं झालं की त्याचं आम्हाला ती माणूस दगावावं लागलं असं तरी आम्हाला वाटतं.